सोमनाथपूर ग्रामपंचायत येथे एक मे महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिन उत्साहात साजरा. सदस्या शिवकर्णा अंधारे यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त ग्रामपंचायत येथील सेवकांचा सत्कार. उदगीर तालुक्यातील सोमनाथपूर येथील ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक एक मे महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सोमनाथपूरच्या सरपंच अंबिका पवार यांच्या हस्ते महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामसेवक अवकाश पवार यांनी उदगीरच्या प्रकल्प अधिकारी आशा सूर्यवंशी यांचा शाल व पुष्पहार देऊन सत्कार केले. तसेच आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त सदस्या शिवकर्णा अंधारे यांच्या वतीने ग्रामपंचायतीच्या लिपिक सुषमा वाघमारे, ग्राम रोजगार सेवक अविनाश वाघमारे, धनराज कांबळे व ग्रामपंचायतीचे सेवक राजू राठोड, अविनाश चव्हाण, योगेश राठोड, कन्हैयालाल श्रीवास्तव, प्रल्हाद राठोड, संतोष पवार यांचा कामगार दिनानिमित्त शाल व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच अंबिका पवार, ग्रामसेवक अवकाश पवार, उपसरपंच अमित माडे, उदगीरच्या प्रकल्प अधिकारी सीडीपीओ आशा सूर्यवंशी, अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका टोपरपे अश्विनी, निडेबने मनीषा, सदस्य शिवकर्णा अंधारे, सुजिता चव्हाण, लक्ष्मण आडे, ज्ञानोबा पवार, अभिनव शिंदे, अश्विनी घोगरे, प्रभू आडे, राजू वैजापुरे सह सर्व सदस्य, सदस्या, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी कार्यकर्त्या व ग्रामस्थ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ग्रामसेवक अवकाश पवार यांनी तर आभार उपसरपंच अमित माडे यांनी मानले.
यांचा सत्कार कोण करणार?
आपल्या ग्रामपंचायतचे सर्व कार्यकारिणी मंडळ, प्रतिनिधी सर्वांचं आभार मानून आपला छोटासा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सगळ्यांनी आणि.